आता नवरीची गाडी आली, आपलं नवरदेवाची गाडी आली नवरीला न्यायला. आली की नवरदेवाची? हो, काय तो उभा केली या? हे काय तो उभा केली? अय आप्पा, नवरदेवा का नाही का नाही तू? तू नवरदेवा का नाही का?
हा, नवरदेवा कोण?
नवरदेवाचा मामा आहे म्हणल्यावर.
मामा आहे म्हणल्यावर नवरदेव कुठं?
तू नवरी का ना नवरदेवा का ना? नवरी न्यायला होय. चला, आता इथं नवरी न्यायचा कार्यक्रम चालू आहे. ही हाय नवरीची मावशी, आपलं माझी मावशी, आजी, आजी नवरीची सासूची. नाही सांगितलं की. अगं मावशी, तुला टेंभुर्णीच्या इष्टीत ओळखलं कुणीतरी, म्हणले तुमची मावशी इष्टीत बसली होती वडापाव खात. <laughs> नव्हती होय खात? हा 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 हा, चला, शिदुरी सोडण्याचा कार्यक्रम चालू आहे, तर चला सोडा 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 शिदुरे. काय आणलंय शिदूर? अय, नाव नाव नाव. अशी कशी, अशी कशी, अशी कशी, अशी कशी ऐकतो.
महादेवाच्या पिंडीला.
ए ए, नारळाचा वेडा आणि तुमचा मान सोडा, ती चांगला घ्या, सरकारी उखाणा आहे.
पिंडीला नागाचा वेडा, अभिमन्यू आणि यांचा माझा जन्माचा जोडा.
हो, सरकारी उखाणा झाला. सारख्या बाया तीच घेत्या जोडा आणि बिडा. चांगला घ्या की.
शिदोरीच्या कार्यक्रमाला तेच असतं.
अहो, लग्नात पण ह्योच घेतला होता, मला वाटतंय म्हातारपणी पण हेच घेणार काय की. काय नव्हतोय लग्नात, नव्हतोय लग्नात, होतो का नाही मी लग्नात? फोटो कोणी काढलं? कोणी काढलं फोटो? कोणी काढलं मावशी फोटो सांग. तू होती का? तुला माहिती का? काहीतरी चुकला का? काय पण डाका टाकतात. हा? काय आणले इथं? अगं I, I, अरे दादा, अरे घरी बनवलं का काय विकत आणलं रे? घरी बनवलं. लय भारी क्वालिटीचं लाडू आहेत का? हा? दे एखादी बिकरी टाकून आणि काय? हा? ह्यांनी पण घरी बनव, पण ह्यांचं लाडू बघा, दगडावानी दगडावानी लाडू झाले त्यांचं. चांगले आहेत का? बघू, आण बरं एखादा खायला. मोठा गरा वापरला काय? मोठा गरा वापरला होय.
दोन दोन घालायचे, दोन दोन म्हणजे मापाय गावत्यात.
हा.
दोन झालं.
हा, काय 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 म्हणला? अरे आठ आठ व्हिडिओ आहेत माझे रोज. हा. हा? होय रे, जिलबी बिलबी आणायची असते की जरा. अरे मी रोज आठ व्हिडिओ सोडतोय, 3 दिवस झाला. हा, वसूलच झालं पाहिजे. हा, किती लाडू आणलेत ना? अरे किती आणलेत लाडू?
51.
अरे माणसं 52, तू हे आणल्यात 51.
दाखव बरं मोजून.
अरे 52 माणसं भरली म्हणजे.
आणि दाखव मोजून.
आणि मग मी भरणार वरच, मी वरच लाडू खाणार.
कमी भरली तर?
बरोबर आहे की? कमी भरलं तर ही टाकणार, जास्त भर मी खाणार. हा हा, मोप माणसं, मोप माणसं किती हा. किती? 51 होय. बरोबर, छान बनवल्यात, मस्त बनवल्यात. हा, ती मामीची साईज बघतो का, त्यांना चार पाच लाडू लागतात. टक टक टक, मामी कशा आल्या?
एक एक देत असतोय एकदम ते
एक एक होय. तिकडं आमच्या एक मॅडम होत्या, कुठे गेल्या मॅडम? त्या एक मॅडम लईच उचललं होय. आता वाटा वाटी का? नाही, मी शिल्लक आधी बायांचे भांडणं लागतात बाबा, आधी बायांना वाटू द्या. हा सासूबाई, बस का एकच? हा, परत बाहेर जाऊन रडत बसता. हा रुसत्यात बाबा, पुन्हा मानपान ठेवावा लागतो सगळ्यांचा. हा घे आपा, हा द्या की. ए, आपा घे की. वहिनीला नाव सांगू का? घे, खा की. घे घे घे. हा, बघा बघा. हा, दोन दोन द्या दाजीला, दोन द्या जरा.
एकच बास, गोड आवडत नाही.
दाजी, दोन नको. Okay okay. Ramakrishna Hari का? कुठे गेल्या? अयो. हा बरं, वस्ती तरी घर आहे, गावात असतं म्हणजे गावाला असतं. वाटा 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 वाटा. त्या बांगड्यावाल्याला द्या बर का. मग काय, चार बांगड्या आगाव घालत्याल मग काय. <laughs> चला तर आता लाडू वाटण्याचा कार्यक्रम चालू आहे इकडं आणि नवरी आता जाणार आहे. नवरीची गाडी आली, तुम्हाला नवरीची गाडी दाखवतो. ह्या बघा नवरीची गाडी आणि पप्पू घेऊन आलाय. आपाला का नाही आणलं? म्हाताऱ्या माणसाला आणत जा जरा. हा? मंगलाष्टिका डायरेक्ट. हा स्वस्ती श्री गणेशाय नमः, ओम मंगलाय मंगलम. हा? हा? अगं बाय बाय बाय, नको एवढ्या असतात काय या का सरत नाही मला काय तरी तुझ. आयो, नवरी कुठे? नवरी नवरी. हम्म? काय कुजबुज चालू यांची? नवरी नका, तू तर फुल तयारीमध्ये निघायच्या. हा काय काय घेतलं? अयो, पैसे बोला.
हे इथलं ही रुमालाचं गठुडं काढा.
हम्म. हे का?
हा, हळूच काढा.
आजच्या गावात.
लाडू दे इकडं.
थांबा, हो, खाता तुम्ही मग का?
काय
हम्म.
मी बनवलंय. हो का? मीच बनवलं इकडं, त्यांना इशारा आला.
वहिनी, तुम्हाला काय शिदोरी आली, खावं लागतं.
हो, खावं लागतं, खावं लागतं. संसार, सुखी संसारासाठी खावं लागतं. हा, आता माझ्या तोंडात बघता, माझ्याकडे नका वाटू हो, मला नको वहिनी, मी चाललो, नको.
आवडत.
माझा लय सुखी संसार होईल.
हा, होऊ द्या, उलट बरं त्यासाठी.
मला लय नको सुखी, सुख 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 लय झालं माझ्या आयुष्यात आता.
निरोगी आयुष्य घालणार आहे.
आवड.
सगळ्यांना नटवते.
अरे काय काय लावले तुम्ही अयो?
नटवते.
नटवा नटवा जरा चांगलं माणसात आणा तिला. हम्म? अय, झाली का तुझी मेहंदी? काय लवकर, इतका उशीर असतो दर खाणार.
तुम्हाला बसा बरं काढायला बघू.
5 मिनिटात तसली काम नको सांगून जा मला बाय.
अर्धा ठेवलंय त्याच्यात.
मी नाही तर आज दोघ जणांनी अर्धा अर्धा दिले. हं? हं, खिशात लाडू आहे, खिशात लाडू दोन चार. हं? पैसे काल 500 रुपये दिलते की तुम्हाला.
तिला दवाखान्याला नेलं नाही.
अहो ते नाही, परत 500 दिलत की तुम्हाला.
कवा दिलतं?
अयो देवा.
ते दिवशी जाताना तीच तिला दवाखान्याला नेलं नाही का म्या?
हा मग. अहो घरी जाताना वेगळं होतं, हे तर परत तुम्ही मला तीच कारण सांगितलं, मी दवाखान्यात नेलं तेव्हा 500 दिलता.
त्यात तिला चप्पल घेतली मी.
ते सांगितलं तुम्ही मला त्या दिवशीच, त्याच्यानंतर 500 दिलत काल परवा तुम्हाला.
मग काल परवा तर तिला दवाखान्यात
आईच्या गावात, अहो परत पैसे दिलत तुम्हाला म्या.
200 दिलं होतं.
200 नाही, 500ची नोट दिलती आपा तुम्हाला म्या.
500 नोट दिली, माघारी येऊन कोणी दिलं? त्या बरमुड्याच्या खिशात ठेवलं.
किती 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 दिलत?
तो 200 रुपये दिले मला सकाळ सकाळ जाताना.
तुम्ही आपा किती द्यायचं आता तुम्हाला?
500.
आता 400 म्हणला, लई 100 वाढत राव तुम्ही.
कुठलं सुद्धा आणतो.
मी आहे की माझ्याकडे सुट देतो की पैसे, सुट आहेत की पैशाला काय?
गाडी तसली आधी पेट्रोल खाते.
जरा चार नोटा घ्या यातल्या, चार चार.
घेतो की मग.
चारच नोटा घ्या आपा, चार नोटा तिकडे द्या. किती इथं बघू बघू बघू, एखादी नोट आगाव जाईल 200.
नाही का?
घ्या आता केवढीला पैसे द्या. पे हो, चल बाबू. तर चला मित्रांनो, आता काय काय चित्र मस्त काढलंय ना?
पहिले
100 नाही ना.
पहिले पास व्हायची मुश्किल होती दहावीच्या पोरांची.
लयच बच्चा कंपनी झाली गाड्या.
तुझं काय नियोजन आहे?
माझं दोनच बास पोर आता, बास की एक.
अरे पोरांचं नाही, तिकडं तिकडे.
मग? तिकडे यायचं, निघणार आहे की आता मी पण.
कधी आता?
मग काय?
आमच्यासोबत का?
हा, तुमच्या सोबतच लगेच निघणार आहे. काय तिकडे मग इथलं मोकळं काय
मोकळं काय व्हिडिओ?
मोकळं टाकायचं तिथं निघा सगळा.
तू तिकडे म्हणलं मी कशाला येऊ? मी इथं
तो इथला घे थोडासा.
कशामुळे माहितीये, तिथं भांड्याचं पिंड्याचं नियोजन तू कर.
करतो करतो.
मी इथलं हँडल करतो, तू तिथलं.
<laughs>